नमस्कार, आज आपण बघणार आहोत य अक्षरावरून मुलांची नवीन व आकर्षक नावे. पहिले नाव युवांश, अर्थ तरुण पिढी. यज्ञेश, अर्थ प्रभू. युवान, अर्थ तरुण. योजस, अर्थ चांगला व्यक्ती. यक्ष, अर्थ देवाचे प्रतिनिधी. यतीन, अर्थ तपस्वी. यशविक, अर्थ प्रसिद्धी. यतीश, अर्थ भक्तांचे प्रभू. युगांश, अर्थ भगवान शिव. युनाय, अर्थ ऊर्जावान आणि शक्तिशाली. यजत, अर्थ भगवान शिव. युग, अर्थ वेळ. यक्षित, अर्थ कायम. याज्ञिक, अर्थ पूजा करणारी व्यक्ती. यश, अर्थ विजय. युवराज, अर्थ राजकुमार. युविन, अर्थ नेता. यशोदीप, अर्थ सन्मान. योगेश, अर्थ ज्ञानाचा स्रोत. Thank you for watching.